नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. आम्ही कॉर्पोरेशनबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत गोष्टी पाहू. Thor Industries Inc, ticker THO. 25 March 2025 पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets संस्था THOR Industries Inc उपवर्गातील आहे. रेस्ट कॅम्पिंग 19 कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. कंपनीसाठी एकूण निकाल आहे 10 पैकी 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 2.5 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजारपेठेत आपण पाहू शकतो की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.9 गुण आहे. च्या 7.5 गुणांच्या विरुद्ध THOR Industries Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करणे THOR Industries Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यांहून अधिक जाहिराती पाहतो. THOR Industries Inc उणे 24.5% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 26.6%. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. कंपनीचे बाजार भांडवल THOR Industries Inc 4.32 अब्ज डॉलर्स आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $19 अब्ज आहे. THOR Industries Inc 23.014% वाटा आहे आणि उपश्रेणीतील नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $3.95 अब्ज आहे. उपवर्गाचे ताळेबंद भांडवल $13 अब्ज आहे. THOR Industries Inc 29.28% वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यावर आपण खालील पाहतो. शेअर THOR Industries Inc उपश्रेणीमध्ये विनिमय मूल्याचे मूल्यांकन करण्याच्या बाबतीत 23.014% आहे. पुस्तक मूल्य 29.28% आहे.
हे विनिमय मूल्याच्या शेअरपेक्षा 27% अधिक आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्जाची रक्कम 0.144 अब्ज इतकी आहे. बुक व्हॅल्यूची आर्थिक दायित्वे भांडवलाच्या 29%. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते नफा शिल्लक 21.4 आहे. 534.4ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 96% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यमापन नफा खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $202 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $256 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 26.5% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक 0.5 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 0.5 आहे आणि हे उपवर्गापेक्षा 0% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाईच्या विनिमय किमतीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $9,500 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $12,020 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. आताच्या तुलनेत 27% जास्त. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 2.1% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 0.1% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 2% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 23.288% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा 1% जास्त आहे आणि हे कंपनीच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. THOR Industries, Inc. त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवल $194 हजार आहे.
आणि उपश्रेणीमध्ये $196,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या कामगिरीमधील फरक 1% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 9.1 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह 0.4 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 2370% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचे उत्पन्न $426 हजार आहे. उपश्रेणीमध्ये $410,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 4% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले 0.5 गुण. 9.8% उपश्रेणीसाठी सरासरी 8% समभाग लहान आहेत. हे लहान पेरण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 37% पातळी दाखवते THOR Industries, Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 41% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी स्टॉकची किंमत स्टॉक प्रमाणेच असते THOR Industries, Inc. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $81.23 आहे. कंपनीच्या स्टॉकसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $88.01 आहे. वास्तविक किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 8% आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये सर्व काही असते. माहितीचे निर्णय आणि स्टॉक व्हॅल्युएशनसाठी संदर्भ प्रणाली GURU Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून THOR Industries, Inc. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $81.22च्या किमतीवर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित केले गेले. अकिमच्या निर्देशांक 89.51 वर नफा घ्या.
स्टॉप लॉस 72.93 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 24 एप्रिल 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी व्यवहार आपोआप निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर CWH एक शिल्लक विक्री व्यवहार आहे. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.